चोरीचा गुन्हा उघड. म्हसरूळ पोलीस ठाणेकडील अधिकारी अंमलदार यांची दमदार कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, पोलीस उप आयुक्त परिमंडळ 1 किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांनी नाशिक शहर यांनी चोरी घरफोडी करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं मोहीम सुरू करण्यात आली आहे. सदर मोहिमेदरम्यान म्हसरूळ पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार यांनी खालीलप्रमाणे कारवाई केली आहे. 2/5/2024 रोजी पोलीस अंमलदार प्रशांत देवरे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन संशयित इसम चोरीचे सोने विक्री करण्याकरिता एका सिल्व्हर रंगाची होंडा सीट कारमधून मखमलाबाद गाव गामणे मळा चहा टपरीजवळ येणार आहेत. त्यावरून बातमीची खात्री करून कार्यवाही करण्याकरिता वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांनी मार्गदर्शन केलं. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक UM Hake, police उपनिरीक्षक दीपक पटारे व गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी गामणे मळा परिसरात सापळा रचला. तेथे दोन संशयित इसम होंडा कारमध्ये आले. बातमीची खात्री झाल्यानं पोलीस पथकानं त्यांना जागीच पकडलं. पकडलेला इसम प्रितेश उर्फ विशाल तानाजी शिंगाडे, राहणार ओमनगर, विद्यानगर, मखमलाबाद रोड, नाशिक व त्याचा साथीदार विधिसंघर्षित बालक याच्याकडे पोलीस उपनिरीक्षक हाके, पटारे व गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांनी म्हसरूळ पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर 52/2024 भादवी कलम 380 प्रमाणे गुन्हा दाखल केला असल्याची कबुली दिली. त्यांचे कब्जातून रोख रक्कम, मोबाईल हँडसेट, चारचाकी वाहने व सोन्याची लगड असा एकूण 2,09,500 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पुढील तपास पोलीस हवालदार सदानंद फुगे हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उप आयुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांचे मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे, पोलीस उपनिरीक्षक DY Patare, police उपनिरीक्षक UM Hake, police हवालदार देवराम चव्हाण, सतीश वसावे, कवी खराटे, बाळासाहेब मुर्तडक, प्रशांत वालझाडे, पोलीस अंमलदार प्रशांत देवरे, पंकज चव्हाण, पंकज महाले, काशीनाथ मांदळे, गिरीधर भुसारे, जितू शिंदे, गुणवंत गायकवाड यांनी केलेली आहे.